तर नमस्कार मित्रांनो, तर आपण निघतोय आता कळसुबाई शिखरला. तर बघू आता तिकडनं आपण जाणार दिघा स्टेशनला पहिले गाडी लावू, मग दिघा स्टेशनवरून ठाण्याला, ठाण्यावरून मग ट्रेन पकडून कसारा ट्रेन पकडायची, मग तिकडनं बघू. तर तुम्हाला दाखवू काय काय पुढे कसं काय होणार. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण पोहोचलोय दिघा स्टेशनला, गाडी लावली आणि आता आपण निघतोय ठाण्याला. बघू, शक्यतो आपली कसारा ट्रेन भेटली पाहिजे. जर ती नाही भेटली तर आपल्याला दुसरी ट्रेन पकडायला लागेल, हावडा एक्सप्रेस. ते पकडायला आपल्याला कल्याणला जावं लागेल. बघू आता भेटते का नाही. आता पहिला आपण बघू इकडं कितीला आहे आपली ट्रेन. तर आहे 9:14ला ट्रेन आहे. तर किती वाजलेत? 9:16. ट्रेन आली का नाही बघावं लागेल. चला, ट्रेन आली पण. चला, आपल्याला फायनली ट्रेन तर भेटली आहे. तर ठाण्याहून ट्रेन भेटेलच, शक्यता जास्त ट्रेन भेटायची ठाण्यावर. तर बघू आपल्या ठाण्यावर काय होतंय काय नाही. परत परत ट्रेन भेटली ना तर ही पण सोडली असेल. चला बघू काय होतंय कुठं नाही पुढे. तर आपली ट्रेन आता काय 13 मिनिटं लेट आहे. आता खोपोली आली आहे, गाडी येणार कसारा. तर बघू किती वेळ लागतो. त्यानंतर लगेच येईल. मुलुंडला पोहोचलेला आहे, स्टेशन मागे आहे, तर मग लगेच येईल. काय प्रॉब्लेम. तर बघू आपण चढू ट्रेन. किती जर भरून दिसते, फक्त चढायला भेटलं पाहिजे बस. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पोचलोय कसाऱ्याला. तर बघू आता इथून पुढे काय. आता भेटले तर आहे दोघं जण. तर बघू आता कसं काय करायचं. ती आमची आज लीडर कोणतं आहे, संजना म्हणून लीडर आहे. तर बघू कसं जायचं पुढे, ती घेऊन जाईल, मग जाऊ पुढे आपण. चला, आता स्टेशनच्या बाहेर तर आलोय, तर बघू आपल्याला एक मित्र आहे.
तू हे करतो?
ब्लॉगिंग, हा ब्लॉगिंग करतो सध्या, चालू केले आता, प्रोसेस मध्ये चालू आहे. आता बघू काय होतंय काय नाही, व्हिडिओ टाकायचे.
1000 दिवसापूर्वी.
आपला
माझ्या मित्राला फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
तुला पण नंतर एक माईक देतो, एक अजून एक माईक आहे भाई, दोन माईक आहेत, टेन्शन नाही आता.
हा, करत फॉलो हे करून ठेव मला इंस्टाग्रामला.
हा, अरे अरे करतो ना, बस काय अजून तर आपल्याकडे पूर्ण आहे, 24 तास पडले. तर आपण दाखवू पुढे कसं दाखवायचं.
चालू केलं
हा, आता इकडे आपण जायचं आपल्याला टॅक्सीनी. तर बघू आपण पुढे काय किती वेळ लागतो आपल्याला पोचायला.
आणि एडिट.
चला, आता निघालोय आपण कुठे? कळसुबाईला.
कळसुबाईला.
<laughs> विचार करायला लागला सांगाय. चला ठीक आहे, आपण भेटू कळसुबाईला.
तर बोलतोय कसाराच्या पुढे घाटाच्या इकडे कुठं थांबणार आहे, ब्रेक भेटणार आहे काय तर खायसाठी. तर बघू आता पुढे जाऊन थांबल्यानंतर.
तिथं खायचं नाही तर डायरेक्ट कसं जायचं आणि वर काहीच मिळणार नाही, एवढं लक्षात घ्या.
चला.
आम्ही चहा पाण्यासाठी थांबलेलो आहे. आम्ही चहा पाणी घेऊ, मग थोड्या वेळाने जाऊ.
परत पुढे आता पुढे ट्रेक चालू करायचा परत. आता बघू गाडी. चला तर बघू आता काय जरा खायचं तर इच्छा काहीच नाही.
नाही काय खायचं नाही, मस्त बिर्याणी बिर्याणी दाबून आणू.
असं झालं जरा बाहेर बसू, बघू बाहेरचं.
मुतासाठी चाललो. मुतण्यासाठी रे.
ठीक आहे ठीक आहे, चला.
हा 1 किलोमीटर
पोहोचलो.
लवकर पोहोचू. असा हा पहिला ट्रेक आहे.
हा.
महाराष्ट्रातील सर्व उंच शिखर श्री क्षेत्र कळसुबाई या ठिकाणी मी सर करणार आहे.
कळसुबाई 1646 मीटर. तर बघू किती वेळ लागतो आपल्याला, किती वेळ लागतो जायचं इकडे नाही जायचं वाटतं सांग.
हे काय इथं काय करायचंय? हा हा काय करायचंय? काय करायचं?
तर आता इथं सेकंड फ्लोअरला आपल्याला राहायला रूम राहायला म्हणजे स्वतः बघू. हे हॉलच दिलाय हा तर, हा हॉलच दिलाय, मजे करू.
अशा पद्धतीने आम्ही आमच्या बॅग.
तिथं थांबवलं तर आहे. तर 2:14 झाले, तर 2:40ला ट्रेक सुरू होणार आहे. तर बघू. तर आता आपण ट्रेक चालू केलाय, मी आणि माझ्यासोबत. नाव काय बा?
अजिंक्य.
अजिंक्य. काय आता दिसणार तर नाही चेहरे तुम्हाला.
अजिंक्य दिसतील दिसतील, थांबा थोडं.
हा हे बघा लाईट लावली भावा, काहीच नाही, पूर्ण अंधार.
अंधारच्या अंधार झालेला इकडे.
सकाळचे हा तर 3:19ला आपण ट्रेक चालू केलं.
हा अरे हे काय
तर आता काय ट्रेक तर चालू केलंय. तर बघू
दिसतंय का तुम्हाला तिकडे?
समोरचे दिसत आहेत ना, जायचं तर आहे आपल्याला तिकडे. बघू किती वेळ लागतोय आपल्याला. तुम्हाला आवाज येत असेल, पोरं फुल जोशमध्ये, गाणे बिणे फुल आवाज चालू, फुल जोशमध्ये चालू आहे. गाण्याचा आवाज येत असेल तर तुम्हाला समजेल.
आपली कंपनी कुठे गेली?
काय माहित. चल आता स्टार्टिंग पॉईंटला तर पोचलोय आपण मेन, तर इकडनं आता चालायला सुरुवात करू.
हं?
चल.
चलायचं. आपली गँग कुठे गेली? मागेच गेली.
मागेच आहे.
थांब ना भाई जरा.
चल पटपट. आरामात गेलो, आरामात गेलो तर काय फायदा मग. जायचं पटपट, चढायचं वरती आणि बसून जायचं.
ते शिड्या कुठे?
वरती अजून टाइम आहे वरती.
हो का?
हां, शिड्यांना. हो, आणि इथे मस्तपैकी वरती घर बनवले. पहिली सीडी आली वाटतं. अच्छा, चार सीट आहेत. आता तर पहिली सीडी, अजून चार सीट आहेत. काय दिसत नाही भाई खालचं, फक्त लाईट दिसत.
माहीत नाही अजून किती बाकी आहे, पण असं वाटतंय जवळजवळ पूर्ण किल्ला चढलाय. लास्टचा 20% का 10% राहिलाच चंद्र. आता जर पोचलो आपण टॉपला तर आता वाजलेत, म्हणजे आपण पोचलो नाही नाही बोलतो ना 5 वाजेपर्यंत पोचलो तर नाही नाही बोलतो आपण ना 1.5 तासाच्या आसपास आपण 1.5 तासामध्ये आपण ट्रेक चढलोय पूर्ण. तर बघू शकता इथे गर्दी, पप्पा अफाट गर्दी, कारण की आज विकेंड असल्यामुळे खूप जास्त गर्दी दिसते, खूप म्हणजे खूपच. बघू शकता तुम्ही, अजून तर पब्लिक यायची बाकी आहे, कारण अजून येईल, अजून जास्त गर्दी होणार आहे. सनराईज तर किती वाजता होईल, म्हणजे 6:30च्या नंतर, समजा 7 6:30च्या नंतर सनराईज होईल. अजून म्हणजे 1 तासाच्या आसपास. इथे एवढी वरती थंडी वाजते की तुम्हाला काय सांगू शकत नाही, खूप जास्त थंडी आहे. आता इथे फोटो तर काढलाय मी मंदिराचा, कळसुबाई, तर तुम्हाला फोटो पण टाकेल आणि नंतर थोडा सनराईज झाला त्यानंतर व्हिडिओ पण इकडे एक काढेल, व्हिडिओ वगैरे काढून आणि व्हिडिओमध्ये टाकेल आपण. तर बघू अजून आपले ग्रुप तर यायचा बाकी आहे, खूप ग्रुप सगळा खालीच आहे. तर दाखवू हे काय तुम्हाला तर काय दिसत नाही, फक्त चंद्र दिसतोय बघा, तो पूर्ण काळा दिसतोय. तुम्हाला दाखवू नंतर. चला. वीकेंडमध्ये चुकून पण तुम्ही कळसुबाईला चुकून पण नका येऊ, तुम्हाला मी रस दाखवतो. हे बघा.
गर्दीच गर्दी.
असं नाही की फक्त पुढेच, बॅक साईडला आपण मस्त करतोय. आपण नाईट ट्रेक केला म्हणून आपण काही रात्री आपला व्हिडिओ काढायला जमणार नाही, तर आता आपण उतरताना व्हिडिओ काढणार. तुम्हाला सांगू आता काय एवढा काय म्हणजे इझी ट्रेक आहे, पण पायवाट जास्त आहे म्हणून पाय दुखतात आणि शिड्या पण आहेत ना, म्हणून पाय लवकर भरतात. बघायला गेलं 2 तासाचा ठीक आहे, लागतात 2.5-3 तास लागतात, म्हणजे लेडीज वगैरे असेल तर कोण सोबत. चला आता आपण उतरतोय, बघू इथे जरा व्हिडिओ वगैरे काढू. तर आपण कळसुबाई शिखर तर उतरायला सुरुवात केली आहे.
आजचा दिवस सफल झालेला आहे.
<laughs> आता काय नाही, म्हणजे सकाळी तर काय व्हिडिओ बनवायला पूर्ण अंधारात चढलो आहे गड, मग काय व्हिडिओ तर बनवायला जमलं नाही, मग आता उतरताना बनवतोय. हे एवढं पण काय कठीण नाही आहे जर बघायला गेलं तर. पायऱ्या आहेत आणि पायवाटच आहेत मोस्ट ऑफ, फक्त पायवाट अशी आहे थोडी घसरणारी पायवाट आहे. आणि काय नाही, जर म्हणजे 2 तास तर इझी लागतातच चढायला. नॉनस्टॉप जर तुम्ही चढले तर 2 तासात आपण इझिली ट्रेक पूर्ण करतो, म्हणजे एवढं काय नाही. तर हेच बोलत होतो की म्हणजे चढायचं तर आरामात चढू शकतो आपण. आणि कोणते पण आपण फ्रेंड्स मुलीसोबत पण आले तर मुलीला का म्हणजे 2.5 ते 3 तास जातील, फक्त 1 तास एक्स्ट्रा पकडायचं, कारण थांबू थांबू चालणार.
आणि थोडं थोडं एकदम डिफिकल्ट पॅचेस आहे, ते फक्त तुम्ही लक्षपूर्वक पार करा, बाकी इझी होऊन जाईल.
एवढं पण डिफिकल्ट नाही, ठीक आहे, मजा आली इकडे येऊन पण.
आजचा दिवस ना खरं सफल झाल्यासारखं वाटतोय.
<laughs> तर
आयुष्यातलं सगळ्यात मोठं शिखर.
पहिलाच ट्रेक आहे आजचा, याने काय आधी काही ट्रेकच केला नाही.
ट्रेक बी काय केला नाही, फर्स्ट टाइम बोललो काहीतरी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात हायस्ट शिखर आहे ते पार करू, मग तिथून सगळे पार करायला घेऊ. तसं.
तर आता बघू बोललो आता किती ट्रेक करतो अजून. हा
हा.
पहिला तर झालाय आता सक्सेसफुल त्याचा, कारण की होता आपल्यासोबत तर सक्सेसफुल होणार भाई.
आणि आपले गँग कुठे थांबले?
आपली गँग मलाच माहीत नाही कुठं थांबली भाई. आमचे पोरं आहेत भाई खाली थांबले बोलले तर आहेत, नेमकं कुठं थांबले ते पण आहे. तुझ्या फोनला रेंज आहे का बघ, तू कॉल कर त्यांना.
Sanjana, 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 I love you.
ए भाई व्हॉलेंटियर आहे ती, उगाच काय पण बोलू नको कोणाला.
तुम्ही आता आहात कुठे?
आता
ते हे बघ, माहिती नाही का तुला
काय
ते मूवी मध्ये?
तर सांगतो, एक नंबर पोहे होते. तर आता आपण पोहे करायचा विचार. पोहे खाणार का रे? ए, पोहे खाणार का?
हा, खाऊ ना.
हां, आता आपण इकडे पोहे खाणार आहे. तर एक नंबर पोहे भेटतात, एक नंबर. तुम्ही तर लास्टच्या पायरीच्या आधी पोह्यांचं दुकान असं बस, इकडे नक्की येऊन खावा पोहे. तर आता आपण पोहे खाऊ. तर बघू इकडनं पुढं कंटिन्यू करू. दोन द्या पोहे. काय घेते?
नाही, तू ये.
एकच द्या.
मी तो बार खातो ना, प्रोटीन वाला बार.
हा गुड. का का तर आपल्याला काय, आपण भाई पोह्यासाठी आपण भाई काही पण भाई आधी पोहे खाऊ, नंतर बघू उतरायला सुरुवात करू परत. चला भाई, जिमवाला माणूस वाटतोय हा.
बार खातो आम्ही.
तर काय आता पोहे खाऊन चालेल. आता निघालो खाली, बघू खाली जायला किती वेळ लागतो. म्हणजे तरी आता आम्ही नाही नाही बोललो की आज समजा म्हणजे 10-15 मिनटं झाले असेल, म्हणजे 7:50पर्यंत परत उतरायला चालू केलं. सनराईज झाला, व्ह्यू बघितला आणि निघालो आता खाली. चलो, चार्जिंग नाही म्हणून असंच बोलू लागतं आता. काय चार्जिंग असतं तर माईक लावला असता. हे बघा, हे असेच सगळे म्हणजे पाय वाटे. तर उतरताना किंवा चढताना सांभाळून पाय ठेवायचे, आता पाय घसरतात बाई. खूप जण पडतात इकडे. एवढे जण पडलेत की बाबा सांगा, विचारायला नको त्यांना.
इकडनं पाणी जातं, हे पाणी जाऊन जाऊन असे झाले दगड ते पावसाळ्यात. झरा वाहतो इथे.
कुठे पण ट्रेकला जावा, पण मित्र सोबत पाहिजे. मित्र जर सोबत नसेल ना तर मजा नाही. हे तर आता मला म्हणजे सोलो ट्रॅक करून समज आहे. हां, म्हणजे सोलो ट्रॅकला मजा येते हे मात आहे, पण एवढी मजा येत नाही जेवढी की मित्र असल्यावर येते. म्हणून ट्रेक करताना मोस्ट ऑफ मित्रांना विचारून विचार आधी की बाबा चल, काही काही पण कर, सुट्टी घे, काही कर, पण मित्रांना घेऊन ये. यायला सगळ्यांना मिस करतोय.
आता काय झालं, ऑलमोस्ट ट्रेक उतरतोय मी, थोडंसंच बाकी आहे. म्हणून तर काय नाही, मला म्हणजे हा संदेश द्यावा वाटला, कारण की भाई आयुष्यात भाई मित्र तर इम्पॉर्टंट आहेतच, पण सोबत पण पाहिजे. कुठेही काही असो, सोबत असल्यावर जी मजा येते ती कशात मजा नाही. मित्रांसोबतच फक्त मजा भेटते. ट्रेकला जाऊ द्या, कुठे कुठे फिरायला जाऊ द्या, कुठेही XYZ, पण मित्र पाहिजे. हे मला आज समजलंय. कारण खूप रिग्रेट होतो, म्हणजे होतं रिग्रेट की बाबा कोण नाही सोबत माझ्याच, एकटा आहे, फोनची चार्जिंग संपलेली. आणि म्हणजे एक होता त्याच्याकडून घेतले पॉवर बँक, आता तो सगळ्यात मागे राहिला. उतरायचं ना माहिती भाई आपल्याला, एकदम फास्ट उतरतो, तर मग तो एकदम मागेच राहिलाय. आणि आता झाली माझी चार्जिंग, तरी पण झाली 60-70% झाली चांगली, म्हणून बोललो माईक लाव आता. ऑलमोस्ट झाले डन उतरून. व्ह्यू लय भारी भारी भेटले पण आज आम्हाला. मला तर भेटलं चांगलं व्ह्यू, जसं पाहिजे तसं पण नाही भेटलं. अरे भावा हळू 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 <laughs> आरामात आरामात. मोस्ट ऑफ सगळेजण कळसुबाईला येतात धुक्याची चादर बघायला. आणि सनराईज तर तो एक काय बोलतो आपण, हा चल रे सनराईज बघायला चालू सनराईज, ते एक फक्त बोलायचं काम आहे की हा बाबा सनराईज बघायला जातं, आणि ते नाही, फक्त इकडेच धुक्याची चादर एकदम भारी दिसते जर धुके असले तर, काही बघायला भेटले तर. पण मिस बघू आता नेक्स्ट टाइम परत कधी ते यावं लागेल. पण लास्ट टाइम जरी आम्हाला मला बघायला भेटले, लास्ट टाइम आम्ही गेलतो ना सरसगडला, त्यावेळेस तर बघायला भेटले, मग तिकडे तरी पण खूप झालतं. बघू आता नेक्स्ट ट्रेक परत नेक्स्ट विकेंडला कुठे जायचं अजून माहीत नाही, पण बघू आता नेक्स्ट विकेंडला कुठे जायचं तर समजेल, मग दाखवू. तर सगळे चाललेले इकडनं, तो विचारतो किती टाइम लागेल, तर काही लोकांनी तर त्यांच्या इथेच होप सोडले, 3 घंटा लागेल, 4 घंटा लागेल. असं काही नाही. जर बाई खरं तुमच्यामध्ये नॉनस्टॉप चालायची जर ताकद असेल तर आरामात 2 तासामध्ये हा ट्रेक होतो आरामात, फक्त नॉनस्टॉप चालायचं बस. आता आम्ही उतरतोय आणि सगळे म्हणजे खूप गर्दी आहे वरती, तर सगळेच उतरतात, मग उतरताना खूप जण आहेत, चढताना तर खूप कमी जण आहेत म्हणून उशीर होईल थोडा. म्हणजे दोनचे जास्तीत 2.5 तास होईल. 2.5 तासाच्या वरती कधी जाणार नाही तुमचा टाईम जर तुम्ही नॉनस्टॉप केली. हां, म्हणजे एखाद 2 मिनटं तुम्ही ब्रेक घेता, पाणी प्यायला वगैरे, इनफ, आरामात तुम्ही 2-2.5 तासात पोहोचतात. तर हेच. आता एक छोटी मुलगी तिकडे पेरू म्हणजे विकायला बसलेली, तर म्हणजे क्यूट बोलली ती की म्हणजे असं बोलत, पेरू घ्या. नंतर मी बोललो सॉरी, म्हणजे काय नाही घ्या. तर मग ती काय बोलली की मला मला तरी काहीतरी द्या मग. म्हणजे क्यूट होती लहान. तर ती माझ्याकडे काय सध्या तर काहीच नाही, नाही तर दिलं असतं तिला की बाबा म्हणजे छोट्या बहिणीसारखी किंवा भाचीसारखी मानून तिला काही ना काही तर दिलं असतं, पण काय आहेच नाही माझ्याकडे. नाही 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 नाही. तर असे म्हणजे आता पण एक छोटी मुलगी भेटली, ती पेढे विकत होती. म्हणजे तुम्ही कळसुबाईला आला तर तुम्हाला दिसेल की म्हणजे लहान मुले आहे तिकडे, की म्हणजे गावाकडे म्हणजे काही ना काही म्हणजे ते लोकांना बघा दुसरा काय पर्याय नाही, तर काही ना काही व्यवसाय करायला लागतो यांना, तर आपल्याला म्हणजे त्यांचा पोट भरतो. आणि त्यांच्याकडे फक्त 2च दिवस असतात, सॅटर्डे संडे. आणि या 2 दिवसातच काही ना काहीतरी म्हणजे ते त्यांचा व्यवसाय होतो बस. गावाकडले इकडले म्हणजे कळसुबाई म्हणजे कोणत्या पण ठिकाणी जरी आपण गेलो ट्रेकला तर तिकडे म्हणजे सगळे असे असतात रहिवासी तिकडले, म्हणजे काही ना काही विकत असतात. म्हणजे सॅटर्डे संडे असतं त्यांच्याकडे. बघू होता ते बघू शकरा कळसुबाई लास्ट टोक आहे उंच शिखर. कळसुबाईचे शिखरची उंची आहे 1646 मीटर एवढी उंच आणि महाराष्ट्रातील सगळ्यात हायेस्ट शिखर आहे. त्यामुळं आपण केला तर पाहिजेच हा. तर तुम्ही बघू शकता हे बारी विलेज बारी. तर मग मेन तर म्हणजे इकडनंच आपला ट्रेक सुरुवात होतो. नंतर थोडं 10 ते 15 मिनटं वरती चालल्यानंतर तुम्हाला कळसुबाई शिखराचं कमान दिसते. मग कमानीपासून आपण ट्रेक चालू करतो. हा म्हणजे ट्रेकर्स लोकांचं असं की तिकडनं ट्रेक चालू होतो, पण मेन तर आपला ट्रेक चालू होतो बारी विलेजमधूनच. तर ऑलमोस्ट ट्रेक आपण इकडनंच चालू केलेला. तर काय आता आपला ट्रेक तर इथे संपला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चलो बाय.